महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस उपमुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेब अजितदादा पवार जी मोठ्या प्रमाणामध्ये जिल्ह्यामध्ये विशेष करून महाराष्ट्रामध्ये अतिवृष्टी झाली आणि अतिवृष्टीमध्ये बऱ्याच मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्याचे नुकसान प्रत्यक्ष पाहायला मिळण्याचं काम झालंय काहींच्या प्रत्यक्ष आपल्याला शेतीमध्ये जे काही पीक होतं हो ते सगळं पीक वाहून गेलं शेतीमध्ये जे काही शेती करीत होते तेवढे त्यांचे कडून काही मोठ्या प्रमाणामध्ये जमीन गेल्या काहींच्या गाया गेल्या काहींच्या शेळ्या गेल्या मेंढ्या गेल्या मोठ्या प्रमाणामध्ये मला हे नुकसान प्रत्यक्ष आपण पाहायला मिळालं अतिवृष्टीमध्ये पाहिले तर काही जे काही लोक होते ते आपल्याला मृत्युमुखी सुद्धा पडलेले प्रत्यक्ष आपल्याला पाहायला मिळण्याचं काम झालं त्याच्यासाठी सुद्धा मोठी रक्कम आजच्या राज्याच्या सरकारने देण्याचं काम केलंय आणि मग मला असं वाटतं प्रश्न विचारला का जे काय उद्धवजी ठाकरे राज्याचे मुख्यमंत्री होते त्यावेळेला फक्त मदत वीस हजार कोटी रुपयाची झाली पण राज्याचे मुख्यमंत्री आपण पाहिले देवेंद्र फडणवीस साहेब होते आता आहे ते प्रत्यक्ष आणि त्यांच्याकडे जर मदत पाहिली तर ते तीस हजार कोटी प्रत्यक्ष आपल्याला मदत देण्याचं काम केलं आणि अजूनही काही धारावीक पंचरामेशील बाकी राहिलेली आणि ते पंचरामे जे काही खरडून गेलेले जे काही जमीन येतं त्याची नुकसान नाही मोठ्या प्रमाणामध्ये भरपाई सुद्धा मिळण्याचं काम केले जाईल आणि हे जे काय देतोय जेवढेच पंचनामे केले जेवढे शासनाकडे के गेले तेवढेच आपण आज ही कर्ज माफी देण्याचं काम आपण केले माफी आता जी काय अतिवृष्टी झाली त्याची साधारणतः दिवाळीपर्यंत प्रत्येक शेतकऱ्याच्या खात्यामध्ये वर्ग शंभर टक्के होणार